केलं.
तर मित्रांनो, आज आम्ही आगीवर चुलीवर बांगडे भाजणार आहोत, चुलीवरचे बांगडे. तर बघा आम्ही कसे चुलीवरचे बांगडे भाजतो. तर पहिले आपण मॅरिनेशनसाठी पहिले तेल घेऊ. तेल घेतलेलं आहे इथे. हा आपला मसाला, मालवणी मसाला, मीठ पहिलेच टाकलेलं. मालवणी मसाला, चांगला मसाला टाकून घेऊ. त्यामध्ये हळद, चार चमचे हळद टाकून घेतलेली आपण. मस्त आगीवरचे आज आपण हे खाणार आहोत बांगडे. बांगडे मॅरिनेशन, चांगला मसाला असा. चूल इथे आता जस्ट पेटवली आम्ही. तर बघा तुम्ही कसं आता बनवतो. आपली टाकून घेऊया इथे बांगडे, चुलीवरचे बांगडे. छान असे मसाला असा लावून घ्यायचा आहे बांगड्यांना. पाहू शकता ताजे बांगडे सकाळी आणलेत जाऊन. आता आपला झालेला आहे, आपण चुलीवर टाकूयात. मस्त असे चुलीवरचे बांगडे. हा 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 चुलीवरचे बांगडे. पाहू शकता आपले तंदूर मच्छी एकदम बांगडा फ्राय, बांगडा तंदूर फ्राय.
दूध व्हाया होता तर दूध नाही नाही पाणी आता शिजवले.
टेस्ट चुलीवरचा बांगडा छान असा आम्ही भाजून घेतलाय. तर टेस्ट करून पाहूया कसा लागतो.
खूपच छान चुलीवरचा बांगडा. असं कोणी कोणी कोकणामध्ये येऊन खाऊन बघितले चुलीवरचा बांगडा, कमेंट करून नक्की सांगा मला. पाहू शकता मित्रांनो, आपले चुलीवरचे बांगडे भाजून झालेले आहेत. इथे आता तीनच शेवटचे राहिलेत चुलीवरचे बांगडे. गावी आल्यावर हीच मजा असते, छान असं खायला भेटतं मासे, ताजे ताजे मासे आणि चुलीवरचे बांगडे, खूपच हायजेनिक.